Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर गझाली इंपॅक्ट. वासिंद ग्रामपंचायत कडून आजपासून पन्नास टक्के कर सवलत सुरू. गटविकास अधिकारी बी एच राठोड आणि विस्तार अधिकारी नरेश पाटील यांनी घेतली दखल. एकतीस डिसेंबर पर्यंत सर्व दिवस ग्रामपंचायत कार्यालय राहणार सुरू. बावीस डिसेंबरला होणार विशेष ग्रामसभा. जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. वासिंदच्या करदात्यांनी व नागरिकांनी मानले शहापूर गझालीचे आभार. ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा न घेता मासिक सभेत घेतला पन्नास टक्के सवलतीचा निर्णय. वासिंद ग्रामपंचायत कडून करदात्यांची व नागरिकांची केली जाते दिशाभूल. ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच आणि कमिटीचे योजना गिळंकृत करण्याचे कारस्थान. गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी यांचे मात्र दुर्लक्ष, अशी बातमी गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहापूर गझालीने प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल शहापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बी एच राठोड आणि विस्तार अधिकारी नरेश पाटील यांनी घेतली असून चोवीस तासांतच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत करांच्या थकबाकीमध्ये पन्नास टक्के सूट देणे सुरू करण्याचे आदेश ग्रामपंचायत अधिकारी आर एम सासे यांना दिले असून सरपंच राजेंद्र म्हस्कर, उपसरपंच ज्योती राजेंद्र भेरे व कमिटीने सदर योजना आजपासून लागू केली आहे. त्यामुळे नागरिक आणि करदात्यांचा जीव भांड्यात पडला आहे. आज दुपारी विस्तार अधिकारी नरेश पाटील यांनी स्वतः वासिंद ग्रामपंचायतमध्ये उपस्थित राहून तात्काळ योजनेची अंमलबजावणी सुरू केली आहे. दिवस कमी असल्याने यावेळी नरेश पाटील यांनी ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचाऱ्यांना आदेश दिले की आजपासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व दिवस ग्रामपंचायत कार्यालय संपूर्ण दिवस सुरू राहील व दुपारी फक्त अर्धा तास जेवणाची सुट्टी राहील. तसेच सर्व वेळ कर वसुलीसाठी नागरिकांना देणार असल्याचे यावेळी नरेश पाटील यांनी सांगितले. तर कोणत्याही नागरिकास कर भरण्यासाठी गैरसोय होऊ नये म्हणून सर्व कर्मचारी दररोज दोन तास जास्त वेळ कामावर थांबून नागरिकांना व करदात्यांना सेवा देतील. वासिंद ग्रामपंचायतमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत करांच्या थकबाकीमध्ये पन्नास टक्के सूट देणे तात्काळ सुरू करण्यात आल्यामुळे वासिंद आणि परिसरातील नागरिकांकडून व करदात्यांकडून शहापूर गझाली न्यूज आणि तातडीने योजना लागू करणाऱ्या अधिकारी वर्गाचे आभार मानत त्यांना धन्यवाद देत आहेत.
नमस्कार, सत्यमेव जयते. जी काय आपली घरपट्टीच्या बाबतीत जो विषय मागे झालेला चाललेला होता आता कालपर्यंत का का मी
यांना ओळखतो.
मी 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 बाळू उर्फ विलास धोंडू जगे, ग्रामपंचायत मेंबर, सभासद ग्रामपंचायतचा तुम्ही निवडून दिलेला तर वाशिंद ग्रामपंचायतीचा. तर आपण जे कराच्या बाबतीत जे चाललेलं होतं आणि मी प्रत्येक वेळेला तुम्हाला जागृत करत आलो आहे, तर आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही ग्रामपंचायतमध्ये आलो, पा पाटील साहेब आहे, मी आहे, भाऊसाहेब आहेत, अशा अधिक. तर मी आजपासून हे घरपट्टी घेणं ग्रामपंचायतने चालू केलं आहे. मी सुद्धा ही ग्रामपंचायतची घरपट्टी भरले. पन्नास टक्के मागची बाकी होती ती त्याची तीन हजारवरती पैसे भरल्यात आणि चालू वर्षाची सहा हजारना एकोणपन्नास पूर्ण भरल्यात.
पूर्ण
तर अशा पद्धतीने तुम्ही याच्या पुढं आजपासून घरपट्टी ग्रामपंचायत घेते तर तुम्ही ती घरपट्टी भरायला काय हरकत नाही. आणि आणि घरपट्टी भरून ग्रामपंचायतला पण सहकार्य करा. कदाचित गर्दी असली, थोडासा उशिरा ग्रामपंचायतचे कर्मचारीसुद्धा तुमच्या कर घ्यायला तत्पर राहतील. दोन तास भले आम्ही सांग विनंती केली, त्यांना सांगितलं आहे ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा का थोडा भले करा तुम्ही, दोन तास भले उशिरा जा घरी, अशा हिशोबाने त्यांना सांगितलं आहे. तर हे त्याकरता तुम्हाला दाखवतो मी, आत्ताच ती घरपट्टी भरलेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच्या पुढे नंतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला भरायची आहे. मागची पन्नास टक्के भरायची आहे आणि आत्ताची चालू वर्षाची पंचवीस सव्वीसची तर ती शंभर टक्के भरायची. ती शंभर टक्के भराल तेव्हाच ती पन्नास टक्केची तुम्हाला सूट मिळणार आहे. सूट म्हणजे माफ होणार आहे. माफ झालं तर जमा पावती तुम्हाला मिळाली म्हणजे तो विषय तिथल्याशी संपतो आहे. ठीक आहे, असंच पुढे तुम्हाला भेटत जाईल, काय असलं तर सांगत जाईल तुम्हाला, नेहमी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये मी असतो. तर इथे बोलून थांबवतो आणि हां, तर तुम्ही या चालू करा आता ते भरणा झालं, चालू झालेले आहेत आणि भरल्यात बऱ्याचशा लोकांनी, मीही भरले म्हणून तुम्हाला ती पावती दाखवतो. काय तर एवढा बोलून माझे मी दोन शब्द थांबवतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझं नाव संदीप गोविंद पाटील. मी वार्ड क्रमांक पाचचा नगरसेवक, आपल्या वाशिंद ग्रामपंचायतचा. आपल्या सेवेसाठी नेहमीच तत्पर आणि हजर असतो. आपल्या प्रेमानेच मी आणि तुमच्या वोटिंगनीच आता ग्रामपंचायतमध्ये विद्यमान सदस्य आहे. तरी माझं तुम्हाला एक आ आव्हान आणि रिक्वेस्ट आहे की मुख्यमंत्री समृद्ध ग्राम ग्रामपंचायत राज या अंतर्गत आपल्या वाशिंद ग्रामपंचायतनीसुद्धा जी घरपट्टी धारकांना आपल्या वाशिंद परिसरातल्या जी पन्नास टक्के सूटची जी सवलत दिलेली आहे, की सूट दिलेली आहे आपल्या गव्हर्मेंटनी, ती आपण पण आता चालू केलेली आहे. आणि ते म्हणजे अशी आहे की पंच आपली मागील थकबाकी आणि चालू वर्षाची पूर्ण घरपट्टी भरली तर आपल्याला मागची जी थकबाकी आहे म्हणजे पंचवीसच्या आतमधली ती तुम्हाला पन्नास टक्के सूट होईल आणि चालू आपली पंचवीस सव्वीसची पूर्ण मार्चपर्यंत भरायची आहे. त्या अंतर्गत आपल्याला हा पूर्णपणे आपल्याला बेनिफिट मिळणार आहे. तर ही खूप चांगली अशी स्कीम आहे आणि आपल्या वाशिंदच्या अजून त्याला चालना मिळेल. अजून आपल्याला घरपट्टी आणि कर आपल्या जास्त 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 जमा झाल्याने आपल्या वाशिंदच्या अजून काही जी विकासाची कामं थोडीफार अडकलेली आहेत कुठे ती पूर्ण होतील. तर आणि लोकांचाही फायदा होईल. काही गरीब लोकं आहेत, काही ज्यांना ती घरपट्टी काही कारणास्तव भरता नाही आली तर त्याही पूर्णपणे त्यांचं जे लायबिलिटीज बोलतो आपण ती झिरो होऊन जाईल आणि भविष्यात त्यांनाही त्या का गोष्टीचा बेनिफिट मिळेल आणि ग्रामपंचायतलाही गावालाही त्याचा बेनिफिट मिळेल. तर ही मुख्यमंत्री अंतर्गत ती चांगली अशी स्कीम आहे. तर आता आम्ही आजपासूनच आमचे नगरसेवक बाळू जगे साहेब यांनी तर घरपट्टी भरली आहे, तुम्हाला दाखवले. तर ॲक्च्युली आपण आता परवा जरी विशेष ग्रामसभा ठेवलेली आहे तरी आपण ग्रामपंचायतच्या मासिक मिटिंगमध्ये हा ठराव घेतला होता आणि आम्ही त्या सदस्यांनी सगळ्या म्हणजे सरपंच आणि इव्हन सगळे उपसरपंच आणि आम्ही त्यांनी तो ठराव पास केलेला आहे की आपण ही ग्रामपंचायतमधली पन्नास टक्के घरपट्टी आपण माफ करायची. तर आपण आज जरी परवाची जर ग्रामसभा आपण ठेवली तरी पण आजपासूनच आपण ती चालू केली. आणि त्याच्यात अजून विशेष म्हणजे आपण सॅटर्डे संडे आणि पंचवीस डिसेंबरची पण सुट्टी आपण घेणार नाही आहे. आपण सगळ्या कर्मचाऱ्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की ते सगळेच हजर राहणार आहे की जास्त करून गर्दी होऊ नये आणि जास्तीत जास्त वसुली कशी होईल आणि आपल्या वाशिंद टॉप टेनमध्ये जे आपल्या तालुक्यामध्ये कसं वसुलीमध्ये येईल त्यासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केले आणि वरच्या अधिकारी आमचे ग्रामविकास अधिकाऱ्यांनी पण त्यांना चांगल्या इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. तर ते सध्या आमचे कर्मचारी पण आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहेत. तर आणि ते एक्स्ट्रा दोन तास पण बसणार आहेत. जसं सहाला आपली सुट्टी होते ते एट आठ वाजेपर्यंत बसणार आहेत आणि सुट्टीच्या दिवशी पण एक तारखेपर्यंत. मग आपल्याकडे आता तेरा दिवस आहेत तरी आपण आपल्या सोयीनुसार लवकरात लवकर ही घरपट्टी भरूया आणि आपल्या वाशिंदच्या विकासाला हातभार लावा ही माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी रमेश माधव सासे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत वासिंद. आपल्या ग्रामपंचायतमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान चालू आहे. या अभियानांतर्गत आपण करवसुलीचा जो पन्नास टक्के सवलतीचा विषय आहे तो विषय आपण मासिक सभेत घेतलेला होता. त्या अनुषंगाने नंतर आपण विशेष ग्रामसभा सव्वीस नोव्हेंबर या दिवशी लावली होती. सदर ग्रामसभा ही कोरोनाबाबत तहकूब झाली. त्यानंतर आम्ही ही ग्रामसभा बावीस डिसेंबर या आयोजित केलेली आहे.
तर यामध्ये आम्ही हा निर्णय जो सवलतीचा विषय आहे तो आम्ही तो घेणार आहोत. त्या अगोदर आम्ही जो शासनाने जे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा जो शासन निर्णय जो दिलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही कारवाई चालू केलेली आहे आणि त्याप्रमाणे आमच्या ग्रामस्थ आमच्या ग्रामपंचायतमध्ये येऊन पन्नास टक्के सवलतीचा लाभ घेत आहेत. चालू वर्ष जो पंचवीस सव्वीसचा चालू वर्षाचे पूर्ण कर भरायचं आहे आणि मागील पं चोवीस पंचवीसची आणि मागील जी थकबाकी आहे ती पन्नास टक्के त्याला सवलत राहणार आहे. तर सर्व नागरिकांना आव्हान आहे की तुम्ही या शासनाच्या आदेशाप्रमाणे जे स्कीमचा उपयोग लाभ घ्यावा असं मी सर्व सर्व नागरिकांना मी आवाहन करतो. धन्यवाद.
वासिंद ग्रामपंचायतच्या कमिटीने पन्नास टक्के सवलत विरोधात काही ठोस पर्याय उचलले नसल्यामुळे आज त्याच्यावर बाळू जगे आणि संदीप पाटील यांनी शिक्कामोर्तब करून पन्नास टक्के सवलतीवर आवाज उठवला, त्याबद्दल त्यांचे आभार. व शहापूर गजालीने या दोन दिवस अगोदर ही बातमी प्रसिद्ध केली होती, त्याबद्दल शहापूर गजालीचे मनपूर्वक आभार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.